चला पटापट क्लास चालू झालेला आहे, यायचं सगळ्यांनी लाईव्ह. चला ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का? <coughs> कन्फर्मेशन द्या मला. ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर असेल तर कन्फर्मेशन द्या. हो सर क्लिअर आहे, नाही आहे? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे की नाही? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? Please let me know. Yes Reyansh, आवाज येतोय रेयांश? Okay, very good. चला पटापट सगळ्यांनी जॉईन करायचं आहे, लिंक शेअर करायची आहे आपल्या मित्रमंडळींना, ग्रुपला वगैरे. तर मग एकदा मला पाहू द्या प्रॉपरली. ॲक्च्युली लाईट गेली होती म्हणून एक लेक्चर 1:30ला झालंय. Okay Ram sir, all how you Ram sir? I am good. चलो ऑल ओके, चलो thank you. चला आपण 1 ते 2 मिनिटं वाट पाहू. लाईट गेली होती एक लेक्चर म्हणून एक्सटेंड करायला लागलं 2ला, सॉरी 1:30 वाजता. चला क्वेश्चन नंबर 1, क्वेश्चन नंबर 1 आहे आजचा. एक मिनिट मी फॅन वगैरे लावतो, थांबा. क्वेश्चन नंबर 1 की ॲडमोनिश. ॲडमोनिशचा अर्थ काय होतो? ॲडमोनिश ते काय म्हटलंय? ॲडमोनिशचा आपल्याला काय सिनोनम्स घ्यायचा आहे. काय घ्यायचं आहे? सिनोनम्स घ्यायचं म्हणजे समानार्थी शब्द घ्यायचा आहे ॲडमोनिशचा. ॲडमोनिश म्हणजे काय येतं? ॲडमोनिश जर येतं तर त्याचा अर्थ काय होतो? झापणे, चिडवणे, लाईक दिस. झापणे आपण म्हणजे असं शांतीमध्ये झापणे, किंवा आपण ॲडमोनिशचा अर्थ येतो की समोरच्याला तुम्ही ताकीद देणे. काय देणे? ताकीद देणे. जर आपलं आम्ही आपल्या गावरान भाषेत म्हटलं तर झापणे. काय देणे? ताकीद देणे, ताकीद देणे किंवा झापणे आपण म्हणतो ना, पछाडणं. आणि ॲडमिट म्हणजे काय? प्रशंसा करणे. प्रेज म्हणजे सुद्धा काय येतं? प्रशंसा. आणि फ्लॅटर, फ्लॅटर म्हणजे काय? चपटा. नो नो नो, फ्लॅटर नाही येत. आणि बघा रिप्रिमेंट, बघा रिप्रिमेंट म्हणजे काय? रिप्रिमेंट जर आला तर त्याचा अर्थ बघा होतो चेतावणी देणे, चेतावणी देणे, चेतावणी देणे किंवा ताकीद देणे सेम येतो. तर त्याने काय विचारलं आपल्याला? सिनोनम्स विचारलंय ना. What is synonyms of admonish? ॲडमोनिशचा synonyms काय येते ते म्हणतोय. काय येतो? क्या आता है?
रिप्रिमंड येतो. काय येतो? Yes, reprimand. Okay, take next question. आता question number 2, select the most appropriate option to fill in the blanks. This is, बघा आर्टिकलचा क्वेश्चन आहे. आर्टिकल्स बघा कशाच्या नावासमोर? Okay Ram sir you there, thank you. Okay Reyansh, बघा नद्यांच्या, पर्वतांच्या, समुद्रांच्या नावासमोर बघा काय डॅन्सबॉग काय हा फोर्ट आहे, build by dash admiral. Admiral म्हणजे काय? तिला तो शासक होता, शासक, शासक नेम ओवेल म्हणजे काय? जो डॅन्स बॉग नावाचा किल्ला आहे कोणी बांधला होता? कुठला येणार आहे? This is okay Reyansh, काय येणार आहे? हरी अप. क्या आएगा? This is, बघा द आर्टिकलचा रूल आहे नद्यांच्या, पर्वतांच्या, समुद्रांच्या नावासमोर दड. आणि बघा फोर्ट, फोर्ट म्हणजे काय? किल्ला. Build by, this is the Dansborg, the आला बिल्ड बाय. बघा द आणि दी केव्हा येतो लक्षात कीप इन माइंड. बघा जर याचा उच्चार द केव्हा होतो आणि दी केव्हा होतो लक्षात ठेवायचं लोक. जर याच्यानंतर कॉन्सनंटचे वर्ड जर आले तर हा द होतो, आणि द नंतर जर वॉवेल्सचे वर्ड आले, वॉवेल्सने सुरुवात होणार, जसं एलिफंट, जे पण असं E, egg, like this, the egg of gold, like this, त्यावेळेस काय होतो? द उच्चार होतो. आणि द नंतर कॉन्सनंटनी वर्ड्स आले त्याचा उच्चार काय होतो? द होतो. ओके, मग ऍडमिरल म्हणजे काय? शासक, प्रशासन, name Wavell. This is the Dansborg. Okay, मग बघा ऍडमिरल, ऍडमिरल ए काय आहे? वॉवेल आहे. आणि बघा ऍडमिरल, ऍडमिरल, ऍडमिरल उच्चार सुद्धा कसला आहे? वॉवेलचाच आहे. काय आहे? वॉवेलचाच आहे. मग काय? This is the build by an admiral, an admiral name vowel. काय येणार आहे? Yes, this is the okay vowels आहे. Take next question. आता बघा, आता वन वर्ड सबस्टिट्यूट आहे. Select the option that can be used as a one word substitute for the underlined segment. बघा everyone feels young in my grandfather's company. Feels, बघा आता बघा फॉर एक्झाम्पल, आता रिकन्स्ट्रक्ट म्हणजे काय? पुनर्बांधणी करणे, पुनर्बांधणी करणे, पुनर्बांधणी करणे, रिकन्स्ट्रक्ट आलं. बघा मॉडर्नाइज म्हणजे काय? अत्याधुनिक करणे, अत्याधुनिक करणे. ओके, आणि रिनोव्हेट म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल लाईक दिस, एखादं बघा रिनोव्हेट केलं एखादी घर किंवा आपण काय होतं होतं पण त्याला नवीन रिनोव्हेट केलं, फॉर एक्झाम्पल कलर वगैरे करणे. आणि रिज्युनिवेट म्हणजे काय? उसमें जान डालना. रिज्युनिवेट म्हणजे काय? एखाद्या गोष्टीमध्ये पुन्हा ते करून देणं. म्हणजे काय बघा, एव्हरी वन फील्स वाटतं young in my grandfather's company. प्रत्येकाला काय वाटतं? माझ्या आजोबाच्या कंपनीमध्ये काय वाटतं? जसं माझ्या आजोबाला भेटले काय वाटतं? रिज्युनिवेट मतलब फिर से अपने हम बोलते वो दिन वापस आना. काय है? जान वापस, आत्मा येणे, लाईक दिस. ओके, काय तर मग रिज्युनिवेट.
ओके, ट्रेस. आता क्वेश्चन नंबर फोर्थ. चला, क्वेश्चन नंबर फोर्थ घ्या, पटापट सांगा, what would be answer? आता बघा, त्याने काय म्हटलंय? क्वेश्चन नंबर फोर्थ काय आहे? Select the option that can be used as a one word substitute for the underlined segment. In our garden we have lot of trees. बघा, हुज, बघा, trees whose trees fall in, बघा, ऑटम. ऑटम म्हणजे काय? वसंत ऋतू. ऑटम, ऑटम जर म्हटलं तर वसंत ऋतू. हा, वसंत ऋतू, वसंत ऋतू. काय येणार आहे बघा, डेशियस ट्रीज. बघा, अल्पाईन काय आहे? अल्पाईन ट्रीज ज्या असतात ना, अल्पाईन ट्रीज ज्या असतात, अल्पाईन ट्रीज आहे, अल्पाईन ट्रीजचं नाव आहे काय? अल्पाईन ट्रीज आहे राहीची. एव्हरग्रीन ट्रीज म्हणजे नेहमी हिरव्या असणाऱ्या. आणि कॉन्फरन्स ट्रीज म्हणजे काय? शंकाकृती. बघा, शंकाकृती, शंकाचे बघा, शंकाकाराचे झाड असतात बघा, अशा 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 झाड असतात शंकाकाराचे, त्याला काय म्हणतात? कोणते झाड म्हणतात? कॉन्फरन्स. आणि डेशियस, बघा, डेसिडियस, डेसिडियस ट्रीज म्हणजे काय? ट्रीज म्हणजे ज्यांचे पानं गळतात. काय करतात? त्यांचे पानं गळतात. It's call काय म्हणतात? Deciduous trees. बघा, trees whose leaves fall in autumns. आलं का? Yes, deciduous. Okay, yes, सही जा रहे हो. चला, पुढचा क्वेश्चन घेतो, टाइम देतो मी तुम्हाला. बघा, यस, चला पटापट घ्या. क्वेश्चन नंबर फिफ्थ, साईडला येतो मी. Select the most appropriate antonyms of the given word. Antonyms बघा, स्कॉलिट. स्कॉलिटचा अर्थ काय होतो? कोण मला सांगेल? स्कॉलिटचा अर्थ सांगू का? स्कॉलिड, स्कॉलिडचा अर्थ माहिती कोणाला? What is meaning of squalid? सांगा पटापट. स्कॉलिड, SQS, squalid अर्थ म्हणजे काय होतो? घाणेरडा, घाणेरडा, एकदम वाईट. मग त्याने काय विचारलं आपल्याला? काय नाही रे, पटापट सांगा. घाणेरडा. तर त्यांनी काय विचारलं बघा, डर्टी म्हणजे सुद्धा बघा, प्युअर म्हणजे काय? पवित्र. आलं? डर्टी म्हणजे घाणेरडा. ओके, डिंगी बघा, आता डिंगी म्हणजे काय? निस्तेज. डिंगी म्हणजे निस्तेज. आणि असं म्हणजे धूळ, धुळीमध्ये, ग्रीमी म्हणजे काय? धुळीत माखलेला, धुळीमध्ये माखलेला, धुळीमध्ये माखलेला.
तर काय येणार आपलं? त्यांनी अँटोनिम विचारलंय, मग काय काय येणार आहे? ओके गाईज, काय? Pure. Yes, very good Rahi, Reyansh. आता बरं, question number 6, select the most appropriate option to fill in the blank. His fame carried him dash. बघा, the globe to lecture Germany, the US, Japan and France. काय येणार आहे? His fame carried him काय केलं म्हणजे बघा, आपण काय म्हणतो ग्लोब, ग्लोब म्हणजे काय? जगभर. काय येणार? आर्टिकल घ्यायचं, पटापट सांगा. His fame carried him by the globe. बघा, जर तुम्ही बघितलं असेल, व्हेरी गुड. काय येते ते? अक्रॉस, काय म्हणतो, अक्रॉस the globe किंवा across the world. Across, ACROOS, across the globe to lecture. बघा, कंट्री आहे, कंट्री आहे. बघा काय येणार आहे? In Germany, US, Japan and France. काय येणार आहे? Yes, across. Okay, take a next question. पुढचा क्वेश्चन घ्या. Take a next question. Zoom in zoom out होते का रे बाळांनो? Question number 7, select the most appropriate. So the most appropriate option to fill in the blank. Amma will never allow us to die dash. अम्मा आम्हाला अलाव करणार नाही. Amma will not never allow us to die dash. Hello, आवाज येतोय का? चला, काय येणार आहे? Amma will never allow us to, काय येणार आहे? काय आम्हाला करणार नाही, टू गो, गोइंग, काय येणार आहे? Very good. Amma will never allow us to go cycling. Going cycling असं काय येतं? To go cycling. Okay, मग टू गो सायकलिंग. येस, चला पुढे घ्या. आवाज वगैरे ओके? पुढचा क्वेश्चन घ्या. Read the following sentence and select the option that has spelling error. My mother had announced her decision to ring the bell in front of the sanctuary. बघा, सँच्युरी म्हणजे काय? पवित्र स्थान. Sanctuary and auspicious time. Auspicious म्हणजे काय? शुभ मुहूर्त. ऑस्पोशियस टाइम म्हणजे काय? शुभ मुहूर्त. शुभ मुहूर्त. काय येणार आहे? पटापट सांगा. रेयांश, राही, कुठली स्पेलिंग चुकीची याच्यामध्ये? My mother had announce her decision to, बघा, announce ANNOUNCED correct spelling आहे. DECISION correct आहे. आणि सँक्च्युरीची स्पेलिंग बघा, SANCUACUARY, sanctuary, sanctuary, sanctuary and auspicious time. हा, ही स्पेलिंग चुकीची आहे, करेक्ट आहे. काय येणार आहे? सँक्च्युरी. ओके, पुढे घ्या. Question number 9. Select the most appropriate option to fill in the blanks. काय येणार आहे? I found it ironical being dash a man such older than me would always be asking me by my well being. क्या आएगा बराबर बताओ. विच काय येणार आहे? I found it ironical being dash a man much older than me would always be asking me of my well being dash asking. बघा बघा काय झालंय, काय येणार आहे पटापट सांगा. Okay, I found it that ironical being कोणता माणूस? तो माणूस, that man येईल, विच येत नाही आणि वाईल पण येत नाही. मग that man older than me would always be asking me of my well being dash dash. बघा इथं काय म्हटलं, काय येतं? रॅदर दॅन च्यापेक्षा येत नाही. काय येतं इथं? रॅदर दॅन नाही, ते सोडून instead of my asking bit काय येतं? इन्सिस्ट. इन्सिस्ट येतं. काय येतं? इन्सिस्ट च्या ऐवजी तो काय उरायचा? विचारायचे रिकामे कामं, जे काम होतं ते सांगत करत नव्हता, रिकामे कामं करायचा. ओके, चलो ठीक आहे, next question. Select the option that can be used as a one word substitute for the underlined segment. A person in charge of museum बघा instructed the visitors. आता मग बघा जो काय आहे, the museum instructed the visitors not to touch any articles on display. आता बघा जसं की आपण बघा बंगल्यांवरती काय असतो, सिक्युरिटी गार्ड असतो. बंगल्यांवरती काय असतो, सिक्युरिटी गार्ड असतो जेव्हा कंपनी वगैरे मध्ये. आणि अटेंडंट कोण असतो, जो अटेंडंट जॉब वगैरे अटेंडंट आहे, जो म्हणजे लो लेवलचे कामं करतो. गार्ड काय असतो, सिक्युरिटी गार्ड असतो. आणि जो काय म्युझियम मध्ये इन्स्ट्रक्शन करतो व्हिजिटर्सला, याला हात लावू नका, त्याला हात लावू नका, वन वर्ड सबस्टिट्यूट त्याला काय म्हणतात, क्युरेटर. काय म्हणतात, curator. What we call curator. Okay, yes. ठीक आहे, next question. Persist. Select the most appropriate synonyms of the given word persist. पर्सिस्टचा अर्थ काय येणार आहे, कोण सांगेल मला? Persist, what is the meaning of persist? Persist म्हणजे काय, निरंतर, सातत्य, सातत्य, निरंतर, कंटिन्यू. आता मला सांगा सीज म्हणजे काय, जप्त करणे. स्ट्रगल म्हणजे काय, स्ट्रगल करणे म्हणजे संघर्ष करणे, संघर्ष करणे. पटापट कोण सांगा मला काय येणार आहे? ओके, संघर्ष करणे. क्रिएट म्हणजे तयार करणे. मग त्यांनी काय विचारलं आपल्याला, पर्सिस्टचा सिनोनिम्स विचारलाय. मग काय येणार आहे, कंटिन्यू. काय येणार आहे, कंटिन्यू. ओके, चलो ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन. 15च घेणार आज मी, 15 ही क्वेश्चन लेने वाला हूं, फटाफट बताओ. Question number 12. Parts of the following sentence have been given as options. Select the option that contains spelling error. Spelling error. आता बघा the managing director correct आहे, managing director visit the factory. रेगुलरची spelling बघा, regularly. Kindly check the spelling of regularly. रेगुलरची spelling काय, काय स्पेलिंग आहे रेगुलरची? What is the spelling of regularly? Reyansh, Rahi, बताओ guys. Yes, REGULARLY, regularly. Very good. बघा इथे ई टाकलेलं आहे, हा म्हणजे ऑप्शन ए मध्ये चुकीचं आहे. पुढे घ्या, चला पटापट घ्या.
Sentence of the paragraph are given below in jumble paragraph आहे, पॅरा जंबल आहे. Since penicillin could help to the save wounded soldiers, it was use in. Penicillin म्हणजे काय? एक मेडिसिन आहे. With its help we cannot येत नाही. बघा आता, in the beginning very few people knew of his world discovery of its uses. In the beginning नाही. आता पेन्सिलिन बघा, penicillin is one of the most useful drugs in invented by man. काय आहे? वाक्य सुरुवात कशाने होते? बघा, सीने होते. कशा वाक्य सुरुवात होते? सीने. आपल्या वाक्याची सुरुवात होते. कशाने होते? सीने. आपल्या वाक्याची सुरुवात सीने झाली. मग आपला ऑप्शन ए 3 आणि 4 कटलं. आता बघा, penicillin is one of the most useful drug invented by with its help का in the beginning of very. काय येणार आहे? पटापट सांगा. विथ the beginning कसं आहे? केव्हा झालं? विथ it helps काय आलं नंतर? सी नंतर B. With helps we can heal wounds म्हणजे काय? जखमा cause by bacteria which cannot be otherwise heals. Okay, C नंतर बी नंतर काय? D. In the beginning very few people knew of his wounded discovery. D नंतर A, C B D A, C B D A. काय येतं? C B D A. आजचा सेकंड लास्ट क्वेश्चन घ्या. कुठला येणार आहे? सेंटेन्स पॅराग्राफ आहे. In 1784 he was the first to describe color blindness which came to be known as a Daltonism. का John Dalton was English chemist whose atomic theory is the basis of the chemistry. Dalton could not काय the word is still used to French. काय येणार आहे? वाक्य सुरुवात कशापासून होणार आहे? पटापट सांगा मला तुम्ही. बघा ऑप्शन बघा, बी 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 बी. बघा, John Dalton was an English chemist. काय येणार आहे? ओके, बी ने वाक्य सुरुवात होती. Whose atomic theory is the basis of chemistry. Okay, आता बघा काय येणार आहे, कुठलं येणार आहे? ओके, नंतर डेल्टन could not distinguish कोणसा आहे का? Yogini, good afternoon. Second last question आलात तुम्ही. झूम इन झूम आउट लागलं ना? काय येणार आहे? B C. Dalton could not distinguish red from the green. का बी नंतर मला सांगा, English chemist whose atomic theory is basis of chemistry. Chemistry link कुठे लागते? Dalton could not distinguish red from green. Okay, तुम्ही असं म्हणताय बी नंतर सी घेतलं. In he was the first to describe. Okay, हा, ओके, बी नंतर सी.
Could not distinguish red from the green. Okay. In 19 sorry in 1784 he was the first to describe color blindness. Okay. BCAD, BCAD कुठे? BCAD correct आहे. येस, BCAD. थोडं घाईमध्ये घेतोय, काम आहे मला अर्जंटमध्ये. लास्ट क्वेश्चन घ्या आजचा. आज भगा रहा हूं मैं, सॉरी, आज स्पीड कुछ ज्यादा ले रहा हूं. The most appropriate option to fill in the blanks. You could wait for the doctor dash dash take another appointment. बघा, you could wait, तू डॉक्टरसाठी थांबू शकतो. You could wait for the doctor dash, किंवा तू दुसरी अनदर अपॉइंटमेंट घेऊ शकतो. दुसरी अपॉइंटमेंट घेऊ शकतो. काय येणार आहे? नाही नाही, इव्हन नाही येणार, तरी सुद्धा नाही येत, तरी सुद्धा येणार राही नाही. आपण म्हणतो तू वेट पाहू शकतो किंवा or take another appointments, तू दुसरी अपॉइंटमेंट घेऊ शकतो. काय येणार आहे? और. चला, आज एवढेच क्वेश्चन बस झाले. उद्या भेटू आपण रिमेनिंग पार्ट्स मध्ये. चलो, बाय.